तर सगळ्यात जुनं कुठलं Shilalekh असेल तर तो इथे आहे. वशिष्ठपुत्त जे आहेत, हा वशिष्ठपुत्त नावाचे जे सातकर्णींच्या म्हणजे सातवाहन घराण्यातले जे राजे होते वशिष्ठपुत्त, त्यांची जी राणी होती तर तिच्या सचिवांचं हे दान आहे. आणि असं काही विद्वानांच्या मते आहे की चैत्यगृह हे देखील व्हायच्या आधी ही पानपोळी जी आहे ती दान दिलेली होती आणि जी दान दिलेली पानपोळी आहे तिचा लेख आहे हा. अशा पद्धतीने सगळ्यात सुरुवातीच्या काळातला जर Shilalekh कोणता असेल तर तो हा आहे, असं काही विद्वानांचं मत आहे. तर आता इथे तुम्हाला या बाजूला मोकळी जागा दिसते, पण डाव्या बाजूला तुम्ही जर बघितलं तर सम्यक संबुद्धांची मूर्ती दिसते. ही सम्यक संबुद्धांची मूर्ती आहे, पण नीट निरखून बघितलं, जर अभ्यास केला तर लक्षात येईल की ही कधी कधी रंगवलेली होती. रंगवलेले अवशेष जे आहेत, सँड प्लास्टर जो आहे है ना, तो दिसतोय. आजही इथे रंगांचे अवशेष शिल्लक आहेत. तर ही प्रलंबपाद अवस्थात मंचकावर बसलेली बुद्धांची धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेमधली बुद्धांची मूर्ती आहे आणि ही कधी कधी रंगवलेली होती. हे छोटे छोटे आपल्याला गोष्टी समजून घेता येतात. आता ही पानपोडी जी आहे ती सगळ्यात पहिलं कोरली अशी काही विद्वानांचं मत आहे.